Good morning, students. मागच्या क्लासमध्ये
Good morning, sir.
Good morning, sir.
good morning, good morning, good morning. मागच्या क्लासमध्ये आपण ज्ञान प्रक्रिया बाह्यसेवा, नॉलेज प्रोसेस आउटसोर्सिंग आणि त्याचे फायदे पाहिले होते. त्यानंतर शेवटचा भाग म्हणजे सेवा क्षेत्र व्यवसाय. सेवा हा अर्थव्यवस्थेचा तिसरा आणि महत्त्वाचा असं क्षेत्र आहे. उद्योग आणि शेतीनंतर सेवा या आपल्या गरजा, व्यक्तीच्या गरजा या दिवसेंदिवस वाढत आहेत आणि त्यामुळे आपण आपल्या सर्व गरजा पूर्ण करू शकत नाही आणि त्यामुळे अनेक गरजांच्या बाबतीत आणि त्या गरजा दुसऱ्या व्यक्तींकडून पूर्ण करून घेण्याचा प्रयत्न करतो. तर काही अशा गरजा असतात किंवा काही अशा सेवा असतात किंवा काही अशी कामं असतात की जी आपण दुसऱ्या व्यक्तीकडून करून घेतो. आपली अनेक कामं असतात, व्यवसायाची सुद्धा अनेक कामं असतात. ज्याप्रमाणे व्यक्तीची कामं असतात, व्यक्ती आपले कार्य दुसऱ्या व्यक्तीकडून करून घेतो, त्याचप्रमाणे एक व्यवसाय आपले कार्य दुसऱ्या व्यक्तीकडून किंवा दुसऱ्या व्यवसाय क्षेत्राला आज मान्यता मिळत आहे आणि अनेक व्यक्ती अनेक प्रकारच्या सेवा, अनेक कंपन्या, अनेक संस्था अनेक प्रकारच्या सेवा देत आहेत. तर सेवा क्षेत्र हे कोणत्याही देशाच्या अर्थशास्त्राचा महत्त्वाचा असा भाग आहे. सेवा क्षेत्राचे अनेक फायदे आहेत. ते फायदे आपल्याला सांगता येतील. पहिला फायदा आहे तो म्हणजे साठवणुकीची आवश्यकता नसते. ज्या प्रकारे एखाद्या व्यवसायामध्ये वस्तूंच्या उत्पादनाची आवश्यकता असते, त्याप्रमाणे सेवा क्षेत्र व्यवसायामध्ये साठवणुकीची आवश्यकता नसते. वस्तू साठवून ठेवल्या पाहिजे याची काही आवश्यकता नसते. जसं एखादा किराणा दुकानदार जी गाडा आहे किंवा एखादी खोली आहे त्याला भाड्यानं घ्यावी लागते किंवा स्वतःची असेल तर चांगलं, परंतु नसेल तर मग ते भाड्यानं दुकान ते स्थापन करावं लागते असते.
कोणत्याही प्रकारच्या वस्तूंचं उत्पादन केलं, ज्याप्रमाणे उद्योगामध्ये वस्तूंचं उत्पादन केलं जाते, मग उत्पादन करण्याकरिता यंत्रसामुग्री, कामाची आवश्यकता असते. त्यासाठी मोठ्या प्रमाणावर भांडवलाची, पैशाची सुद्धा मोठ्या प्रमाणावर आवश्यकता असते, कारण हे सर्व उभं करणं सोपी गोष्ट नसते. सर्व बाबी येथे यापैकी कशाचीही आवश्यकता नसते. फक्त काही कर्मचाऱ्यांची किंवा मजुरांची आवश्यकता असते. काही सेवा पुरवल्या जाऊ आणि वस्तूचं कोणत्याही प्रकारच्या वस्तू दिल्या जातात. म्हणजे ज्या मालावर किंवा ज्या वस्तू, जसं ऊसापासून समजा खरेदी करून तो एका ठिकाणी साठवून ठेवावा होणार नाही आणि नंतर त्याची विक्री होईपर्यंत एखाद्या करावं लागेल उद्योगामध्ये. परंतु सुद्धा एक मग तो कच्चा माल असेल, पक्का माल असेल, ते आर्थिक संकटाच्या वेळी लवचिक समायोजन जात नाही. वरील मुद्द्यामध्ये सुद्धा वस्तूंचं उत्पादन केलं जात नाही जाते. वस्तूंचं अत्यंत लवचिक आहे, महा रोग आहे आणि अशा प्रकारचं जर आर्थिक संकट येत असेल, जसं उद्योगामध्ये समजा उठावं लागते, ते काही परिणाम होत असतात. परंतु असेल व्यवसाय कमी किंवा जास्त करणे, दूषित हवा, धूर आहे मध्ये, अशा प्रकारच्या कारखान्याची किंवा प्रकारे कारखान्याची किंवा एखाद्या कंपनीकरणामुळे पर्यावरणाचा तुलना केली ती आवश्यकता असते. कारण मोठ्या प्रमाणावर भांडवल असते, भूमीची आवश्यकता असते, श्रमाची आवश्यकता असते, भांडवलाची आवश्यकता असते, संघटनेची आवश्यकता असते, कच्चा माल त्या ठिकाणी हवा असतो, यंत्रसामुग्री हवी आवश्यकता असते. मग असेल तरी त्याला सुद्धा जागेची आवश्यकता असते, कारण वस्तू साठवून ठेवाव्या लागतात आणि त्यामुळे त्याला जागेची आवश्यकता असते. मग ती जागा त्याच्याकडे नसेल तर ती जागा त्याला पाहावी लागते, विकत घ्यावी लागते किंवा मग ती भाड्यानं तरी घ्यावी लागते आणि यासाठी पैशाची आवश्यकता. उत्पादन केलं जात नाही. दोन्ही क्षेत्रांच्या तुलनेत उद्योग, शेती आणि व्यापार यांच्या तुलनेमध्ये सेवा क्षेत्रामध्ये अतिशय सेवा क्षेत्रात रोजगाराच्या अनेक संधी उत्पन्नात वाढ होते आणि त्यामुळे लोकांचे सुद्धा उत्पन्नात वाढ होते. म्हणजे जे सेवा देत आहेत त्या सेवा देणाऱ्या व्यक्तींच्या उत्पन्नामध्ये वाढ होते आणि त्यामुळे त्यानंतरचा मुद्दा आहे साधन सामुग्रीचा अत्यल्प वापर.
सेवा क्षेत्रात जातो. अत्यल्प म्हणजे खूप कमी प्रमाणावर, जास्त प्रमाणात वायू असेल, या सर्वांचा जो साधन संपत्तीचा तोल ढळण्याची शक्यता असते. निसर्गाचा जो तोल आहे किंवा समतोल आहे तो ढासळण्याची शक्यता असते. तीन ऋतूमध्ये विभागणी केल्या जायची, उन्हाळा, पावसाळा आणि हिवाळा. तो आणि पावसाळ्यामध्ये येईलच हे निश्चितपणे सांगता येत नाही, जूनमध्ये येईलच हे सांगता येत नाही किंवा जुलै महिन्यात येईलच हे निश्चितपणे सांगता येत नाही. काही महिने पाऊस येत असतो. मानवाने निसर्गाची जी स्थिती आहे, अशा प्रकारची जी अवस्था आहे ती निर्माण होत असते आणि त्यामुळे निसर्गाचा जो समतोल आहे तो समतोल ढळण्याची शक्यता. दिवसेंदिवस नवीन नवीन प्रकारचे रोग, महारोग येत आहेत आणि त्यामुळे कशामुळे आहे हे सर्व निसर्गाची हानी झाल्यामुळे आहे. नैसर्गिक साधन सामुग्री आहे त्या नैसर्गिक आणि त्यामुळे होत नाही, कारण सेवा क्षेत्र व्यवसायामध्ये जी नैसर्गिक साधन सामुग्री आहे त्याचा फार कमी प्रमाणात जो निसर्गाचा जो समतोल आहे तो समतोल साधता येतो. तर अशा प्रकारे सामग्रीचा अत्यल्प वापर हा सुद्धा सेवा क्षेत्र व्यवसायाचा महत्व. ग्राहका मिळून असं झालं आहे त्या ठिकाणी, पण ते काय आहे, ग्राहकाभिमुख प्रणाली. सेवा क्षेत्रात समाधान झाल्यास ते परत त्या सेवेची मागणी करतात. यामुळे सेवा क्षेत्रात ग्राहकाला व त्याच्या समाधानाला समाधान झालं तर आपण पुन्हा तशाच प्रकारच्या सेवेची मागणी ग्राहक करतात आणि यामुळे तशाच प्रकारचे महत्त्व दिलं जातं. ग्राहक म्हणजे हा बाजारपेठेचा राजा आहे असं समजून ग्राहकाला समोर ठेवूनच जी सेवा ग्राहकाला मिळाली त्या सेवेपासून ग्राहकाचं समाधान झालं पाहिजे. अन्यथा ग्राहक जर समाधानी झाला नाही तर तो पुन्हा, कारण त्याची फसवणूक होत असेल किंवा ग्राहकाला त्या सेवेच्या वापरामुळे किंवा त्या सेवेमुळे ग्राहक आणि त्यामुळे ग्राहक पुन्हा ती सेवा घेणार नाही आणि यामुळे ग्राहकाला अनुसरूनच त्याला सेवा दिल्या गेल्या पाहिजे.